नमस्कार मित्रांनो, आज मी जो विषय आपल्या पुढे मांडणार आहे तो म्हणजे पित्ताशयातील खडे. पित्ताशयातली खडे कसे साधारण लक्षणावरून ओळखायचे की तुम्हाला पोटाच्या तुमच्या उजव्या साईडला वरच्या बाजूला जर दुखायला लागलं तर समजायचं की पित्ताशयाच्या बाजूला तुम्हाला दुखणं आहे. आणि काय लक्षण येतं? उलट्या होतात काही जणांना. आणि काय लक्षण येतं? काही जणांना असह्य वेदना होतात तिथं दुखून, आणि थंडी आणि ताप पण त्याच्याबरोबर येतो. ही साधारणपणे सर्वसाधारणपणे लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. आता हे का घडतं, पित्ताशयामध्ये खडे का होतात, ह्या संदर्भातली मी माहिती तुम्हाला आज देणार आहे. मी आहे डॉक्टर drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता मुळात पित्ताशयात खडे होतात म्हणजे काय होतं ते आपण मुळात समजून घेतलं पाहिजे. पित्ताशय जे आहे, पित्ताशय हे यकृत वाहिनीमधनं जे पित्त वहन करून येतं त्याच्यामध्ये मधी असलेला एक प्रकारची पिशवी येते आणि त्या पिशवीमध्ये ते पित्त येतं, तिथं थोडा वेळ थांबतं व तिथनं पुढं पित्त लहान आतड्यामध्ये प्रवेश करतं. आता ह्याबद्दलचा एक तुम्हाला फोटोग्राफ स्क्रीनवर येईल, तो तुम्ही बघा. तिथं दिसते पित्ताशय दिसते. पित्ताशयामध्ये जी नळी येते ती लिव्हरकडनं येते आणि एक नळी जाते ती तुमची ह्याच्यामध्ये जाते. कशामध्ये जाते? लहान आतड्यामध्ये जाते. आणि त्या नळीच्या जोडीला शेवटी लहान आतड्यामध्ये जिथं एक आणखी एक नळी मिळते ती स्वादुपिंड ग्रंथीची नळी तिथं मिळते. हे आपण तुम्ही चित्र स्क्रीनवर बघताय. आता ही साधारणपणे अशा पद्धतीची पॅथॉलॉजी तिथं घडते. आता ही जी काही घडती पॅथॉलॉजी, हे जे पित्त येतं तिथं जर ग्रथित झालं पित्त, तिथं घट्ट झालं पित्त, तर त्या पित्ताची हळूहळू शुष्कता निर्माण होऊन खडे निर्माण व्हायला लागतात आणि त्याला आपण पित्ताशयातील खडे किंवा गॉलस्टोन असं म्हणतो. तर आता हे <clears throat> कारणं काय काय आहेत, तर त्यातलं महत्वाचं एक कारण महत्वाचं आहे म्हणजे पित्ताचे रासायनिक संघटन हे बिघडतं. आता हे रासायनिक संघटन बिघडतं म्हणजे त्यामध्ये काय काय घडतं, तर त्या पित्तामध्ये मेदाचं प्रमाण जास्त असणे, म्हणजे <clears throat> कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त असणे. जर का कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त असेल तरी सुद्धा पित्ताशयामध्ये पित्ताचा खडा निर्माण होऊ शकतो. दुसरं त्याच्यामध्ये उपविभाग असा येतो की जास्त बिलिरुबिनचा घटक पित्तामध्ये असणं. बिलिरुबिनचा घटक जरी जास्त पित्तामध्ये असेल तरी सुद्धा हा प्रकार घडतो. किंवा आणखी एक कारण घडतं त्यामध्ये, ते म्हणजे बिलिरुबिनचे क्षार, ज्याला बाईल सॉल्ट्स असं म्हणतात, हे जर कमी असतील तरी सुद्धा तसं घडू शकतं.
कारण क्षार जर कमी असेल तर विलयनता कमी होते आणि विलयनता कमी आली की घ-, घनता जास्त यायला लागते आणि मग त्यामुळं सुद्धा हे म्हणजे थोडक्यात काय, पित्ताचं म्हणजे बाईलचं जे केमिकल कॉम्पोजिशन आहे हे केमिकल कॉम्पोजिशन बिघडतं. आता हे का बिघडतं ह्याचंही कारण आहे. हे बिघडण्याचं कारण काय, तर तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी, आवेळी खाणं, अनेक वेळा खाणं, हॉटेलचे पदार्थ खाणं. आता हॉटेलचे पदार्थ खाणं मी असं का म्हटलं, ते काय अन्न नाही का? आहे ना, पण ती क्वालिटी आणि तुम्ही घरी बनवणाऱ्याची क्वालिटी ह्यामध्ये जमीन आसमानाचं अंतर असतं. अनेक वेळा मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की हॉटेलचे पदार्थ पचायला सुलभ नसतात आणि जर तुमचं पचन सुलभ झालं नाही तर तुमच्या यकृतावर, पित्ताशयावर ताण येणार आहे आणि ताण येऊन केमिकल कॉम्पोजिशन तुमचं बाईलचं बिघडणार आहे. हे त्याचं एक मुख्यत्वे कारण आपण विचारात घ्यायला हरकत नाही. त्याच्यानंतर दुसरं एक कारण तुम्हाला येतं ते म्हणजे की पित्ताशयामधील क्रियांमधील बदल व्हायला लागतो. आता पित्ताशयाची क्रिया काय आहेत, तर पित्त पित्ताशयात आल्यानंतर काही काळानंतर ते बाहेर पडलं पाहिजे. समजा हे पित्त पित्ताशयामधनं बाहेर पडण्याचा कालावधी वाढला तरी सुद्धा ते पित्त घट्ट होणार आहे, शुष्क होणार आहे व त्याचे खडे निर्माण होणार आहेत. त्यानंतर पित्त मुळातच घट्ट असणं हे एक त्याच्यामध्ये कारण असू शकतं, ज्याला आपण बाईल स्लज असं म्हणतो. बरेचसे सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं असतं की there is no gallstone but there is a sludge in a some quantity in gall bladder किंवा कॉमन बाईल डक्ट असा एक रिपोर्ट येतो त्यामध्ये. त्याचं कारण ते. त्याच्यानंतर तिसरं एक कारण काय, तर तुमची शारीरिक अवस्था, तुमची हेल्थ कशी आहे याच्यावरही बरंचसं अवलंबून आहे. मग हेल्थ कशी आहे म्हणजे काय, तर महत्त्वाचं त्यातला एक <clears throat> factor असा आहे की ओबेसिटी जर तुम्हाला असेल, those who are obese they are prone to gallstones. जे जे रुग्ण, जे जे व्यक्ती ही जास्त जाड असेल मर्यादेपेक्षा, तर त्या व्यक्तीच्या मध्ये पित्ताशयाचे खडा होण्याचा संभव हा जास्त असतो. त्यानंतर गरोदरपण, गरोदरपणामध्ये सुद्धा पित्ताशयामध्ये खडा होण्याचा संभव असतो.
नंतर कौटुंबिक इतिहास पण आहे, म्हणजे जर हेरिडेटरी काय जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तरी सुद्धा पित्ताशयामध्ये खडे होऊ शकतात. त्यानंतरचं एक कारण तुमचं जे आहे ते म्हणजे पूर्व आजार तुम्हाला काय झालेला असेल, तुम्हाला काय लिव्हरचा डिसीज असेल किंवा डायबिटीस असेल तर त्याचा दुष्परिणाम म्हणून सुद्धा तुम्हाला पित्ताशयामध्ये खडे होऊ शकतात. आणि विशिष्ट वय साधारणपणे चाळीशी पंचेचाळीस नंतर पित्ताशयामध्ये खडे होण्याचं प्रमाण हे अधिक सापडतं. याचं कारण असं आहे की चाळीशी पंचेचाळीशी नंतर तुमच्या बॉडीच्या मुवमेंट्स ह्या रिस्ट्रिक्ट होतात. संपूर्ण सर्वांग व्यायाम ज्याला म्हणतो ना, अशा पद्धतीचा व्यायाम शरीरामध्ये होत नाही. त्यामुळं पित्ताशयावर दाब पडण्याची प्रक्रिया सुद्धा कमी होती, अंग पिळवटण्याची प्रक्रिया कमी होती, ते एक कारण असू शकतं. आणि दुसरी गोष्ट सेक्सच्या नुसार सुद्धा आहे, म्हणजे स्त्रियांमध्ये हे प्रमाण जास्त आहे पित्ताशयातल्या खड्याचं पुरुषांपेक्षा, हे स्वभावतः आपल्याला सापडतं. म्हणजे फॅट फर्टाईल आणि फॅटी तीन एफ तिथे लागू होतात. फॅट फॅटी वुमन जी आहे, जी फर्टाईल आहे म्हणजे जिच्या डिलिव्हरीज एक दोन तीन झालेल्या आहेत अशी बाई, आणि फर्टाईल फॅट फर्टाईल आणि फॅटी फॅटी फर्टाईल आणि अबोव फिफ्टी म्हणू आपण त्याला, किंवा जी किंवा नियर फिफ्टी म्हणजे साधारणपणे चाळीस ते पन्नासच्या दरम्यानची एखादी लेडीज ती जास्त करून ह्याला ससेप्टेबल आहे किंवा ह्या गोष्टीला पूरक वातावरण म्हणजे पित्ताशयातील खडे तयार व्हायला पूरक वातावरण त्या लेडीजमध्ये निर्माण होऊ शकतं. त्यानंतर रुग्णाचं ठिकाण कुठलं आहे हे सुद्धा बरंचसं अवलंबून आहे. आता विशेषतः अमेरिकेमध्ये आणि मेक्सिकोमध्ये हे रुग्ण जास्त सापडतात, म्हणजे त्या ठिकाणांचं ते वैशिष्ट्य आपण थोडक्यात असं म्हणायला काय हरकत नाही. त्याच्यानंतर औषधं सुद्धा काही कारणीभूत आहेत. ही औषधं कुठली आहेत तर इस्ट्रोजनच्या जर गोळ्या बायका खातात, विशेषतः बायकांसाठी इस्ट्रोजन दिलं जातं, तर ते इस्ट्रोजन जर तुमच्या खाण्यामध्ये जर आलं तरी सुद्धा तुम्हाला पित्ताशयाचे खडे होण्याचा संभव जास्त आहे. आणि मेद असलेला आहार जर तुमच्याकडं खाण्यामध्ये असेल, समजा तुमच्याकडं फॅटी फूड खाण्यात येते सारखं, तुम्ही सारखं तूप, तेल, तळलेले पदार्थ, पनीरसारखे पदार्थ, नॉनव्हेजचे पदार्थ असं जर का तुम्ही खात असाल तरी सुद्धा पित्ताशयामध्ये खडे होण्याचा संभव आहे. ही सर्व कारणं आहेत. आता ह्या कारणामुळं तुम्हाला पित्ताशयामध्ये खडे होत आहेत, ह्याबद्दलची कारणं काय, कशामुळं घडतं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अन्य भागामध्ये मी त्याच्यावर तुम्हाला उपायही सुचवणार आहे की ह्याच्यावर काय उपाय तुम्हाला करू शकता किंवा प्रिव्हेंटिव्हली काय करता येईल आपल्याला, होऊ नये म्हणून खडे काय करता येईल, हा एक मुद्दा आपल्याला विचारात घेता येऊ शकतो. जर काही माझी माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर ही माहिती तुम्ही अनेकांना शेअर करा.
व्हिडिओ जर का तुम्ही आत्तापर्यंत लाईक केला नसेल तर लाईक करा आणि SHAKALYA KATTA या चॅनलचे तुम्ही सदस्य नसाल, तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. हे सर्व फ्री असतं, त्याला कोणतेही चार्जेस नसतात.